नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर शिंदे. आजचा टॉपिक आहे ज्या लोकांचा घोळाणा फुटतो वारंवार, नाकामधून ब्लीडिंग होते, घोळाणा फुटतो, तशा लोकांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर घोळाणा जर वारंवार जर फुटत असेल तर त्याच्यासाठी आज आपण आजचा हा व्हिडिओ बनवणार आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. ज्यांचा वारंवार घोळाणा फुटतो त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ गेलाच पाहिजे. असे ॲक्युप्रेशर पॉईंट मी आज तुम्हाला सांगणार आहे, एकदम मॅजिकसारखा तुम्हाला घोळाणा हा एक चार पाच दिवस जर तुम्ही ही जर ॲक्युप्रेशरला जर हल हलक्या हाताने जर प्रेशर दिलं तर तुमचा घोळाणा फुटणं हा लगेच कमी होऊन जाईल. चला सुरू करूया. एक्स्ट्रा वन नावाचा पॉईंट आहे तो ह्या ठिकाणी एक्स्ट्रा वन नावाच्या पॉईंटला हलक्या हातानं गोल क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज हे करायचं. परत L I twenty L I twenty हा इथं आहे, इथं बघायला दिसेल. एल आय ट्वेंटीला तर clockwise one two three four five six. त्याच्यानंतर लंग नाईन लंग नाईनचा पॉईंट आहे आपला, हे अंगठ्याजवळ इथं येतो, या ठिकाणी येतो इथं लंग नाईन तुम्हाला इथं बघायला दिसतोय बघा. त्याच्यानंतर येतो आपला heart nine. Heart nine point आपला इथं करंगळीच्या मधल्या भागाला येतो. हे जे ॲक्युप्रेशर पॉईंट आहे, मी जे सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर ॲक्युप्रेशर केलं तर तुमचा जो घोळाणा वारंवार जो फुटतो तर ते घोळाणा फुटण्याचं प्रमाण खूप कमी होणार आहे. हेच ॲक्युप्रेशर पॉईंट तुम्ही जर कंटिन्यू जर ठेवले तर तुम्हाला स्वतःला फरक जाणवायला लागेल. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या एका शेअरमुळं बऱ्याचशा लोकांना याचा फायदा होऊ शकतो. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.